नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, तर marathi site YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं, लाडक्या बहिणींचं स्वागत आहे. तर बघा नो मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, आता बघा तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे समोर. कारण आता त्या ठिकाणी मी ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे लाडक्या बहिणींसाठी जी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, जी करून लाडक्या बहिणी बऱ्याच दिवसापासून त्याची वाट बघत होत्या. तर बघा, नोव्हेंबर महिन्याचा जो काही आहे लाडक्या बहिणीचा हप्ता, तो आता लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. तर बघा मित्रांनो, भरपूर दिवस झालेत कोणत्याही प्रकारचा काही अपडेट पण नाही आणि कोणताही त्या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी कोणती GR सगळं त्या ठिकाणी येत नव्हता. पण आता लाडक्या बहिणी योजनेचा जो काही आहे GR, तो निधी वितरणाचा GR आता आलेला आहे आणि आता लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यात जे काही नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तो आता जमा होणार आहे. तर नोव्हेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो कोणत्या ते कोणाकोणाच्या बँक खात्यावर जमा होणार आहे, हा कोणाकोणाला मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे, त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि GRमधून त्या ठिकाणी तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, <coughs> GRमध्ये तुम्हाला दिसत असेल आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षात निधी वितरण करण्याबाबत 8 डिसेंबर 2025 त्या ठिकाणी हा GR आलेला आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये असा GR दिसत असेल तर त्यातील आपण जे महत्त्वाचं आहे ते बघू. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना नोव्हेंबर 2025 या महिन्याच्या आर्थिक लाभ अदा करण्यासाठी रुपये 263.45 कोटी एवढा निधी वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा नोव्हेंबर त्या ठिकाणी हा GR त्या ठिकाणी आलेला आहे आणि हा मित्रांनो त्या ठिकाणी जो आहे नोव्हेंबर महिन्याचा GR तर आपण बघितलाच, पण हा कधी जमा होणार आहे? तर बघा, डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात, म्हणजेच आता येणाऱ्या 4 ते 5 दिवसात त्या ठिकाणी हा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आहे तो त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. आणि कोण तर या ठिकाणी ज्यांनी KYC केलेली असेल किंवा नसेल केली तरी पण त्या ठिकाणी त्या महिलांच्या खात्यात नोव्हेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो जमा होणार आहे. परंतु त्या ठिकाणी 31 डिसेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींनी त्या ठिकाणी KYC करणे गरजेचं आहे, नाहीतर पुढील हप्त्यास तुम्हाला त्या ठिकाणी अडचणीला सामोरं जावे लागेल. आणि केवळ KYC करणे काही लय अवघड नाही, सोपं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला त्याची देखील व्हिडिओ बनवलेला आहे, तो जाऊन तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.